हरी हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. बालकांडातील सव्वीसवा अध्याय चालू आहे. परशुराम गर्वहरण परिहार हे चालू होणार चालू आहे. हरी हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. चौघी बहिणी सहित जान झाले जानकी पाणीग्रहण. जनके केली बोळवण सुख संपूर्ण दशरथासी. चौघे पुत्र चौघी सुना कीर्ती न समाये. त्रिभुवनाय ओढी आला दे जानाय दे भुवना निघाला. सनद केली आदळ भार महामध्ये गर्जती कुंजार. घटा किंकिनी सालंकार पताकी अंबर सोबत. घोडे नाच नाचविती वीरा जीजी मामाजी मामा थीर थीर तो पाया शिवार. अति आरवार नाचती आडा उजेलती सावळ धर. कोयते कार धनुर्धरा चालती पायाचे मोगर. आल अलंगाईत पानाईत. ओम ओढनिये थैकार देत जेठिये तळ तळपत चमकत आयसे सैने पुढे चालत बाट गरजत कैवारे. राजे मुकुटाचे वशिष्ठ पाठीशी चाले गंधाट. आथी रथी गडगडाट सुखोद्भट दशरथा. राजा वशिष्ठ सकळ जन समान रथी समसमान चालती सुख संपन्न तो पुढे अपशकुन देखती. सवे जाता ती पैता सापसे जाती वायेस मयुरे गाळे पी सर्प मुंगूस भांडती. भालुवा भुंकती सन्मुख पक्षी करकरती अग्निसमुख युद्ध होईला चोख थोर दुख दुख रायासी. श्रीराम शकून अपशकून दोन्ही देखे समसामान नाही भय कंपायमान नित्य सावधान निर्भयत्वे. राजा सांगे वशिष्ठासी अपशकून का होती आम्हासी. दिशा दुमदुमी ते चौपासी शशी सूर्यासी प्रभामंद. दिवसा ग्रहण गगनस्था एक पूर्वे एक पश्चिमे जात रवी चंद्र परे करीत अति उत्पाददायक. सन्मुख गगनाचे पोटी अंधकार लिया दिठी वशिष्ठा तू सर्व समर्णे सृष्टी ही यथार्थ गोष्टी सांग मज. रायाजी जी चिन्हे दिसती तेने दुस्तर विघ्ना प्राप्ती परी आम्हा सवे चालती शांती विघ्ने आम्हा प्रती मुख. अपशकून पूर्वे जात्यासी शकून पश्चिमेच्यासी ते विभूती भगवत भाव ज्यासी विघ्ने त्यासी निज विजयो. एरवी विघ्नाचे सूचक युद्ध होईल ठाक ठोक विजय होईल रघुकुळ टिळक ही आवश्यक निज भावी. रामनामाच्या नामयुक्ती विघ्ने चरणा शरण येती. तो श्रीराम असता सांगाती विघ्नाची प्राप्ती निज विजय. बो ऐसे दोघे बोलत बोली तो उठली वाटुळी नभ यापले धुळी संज्ञा मोडली सैन्याची. लागता त्या वायूची झडप सप्तसागर सप्तदीप तेनेसी पृथ्वी संकंप. सुटे चळकाप मेरुसी त्या माझी उठली विकट हाक सैने हाक सैने मूर्छित पडे निशेष. दशरथे घेतला दाख राम निशंक निज निर्गडा. विद्युत प्राय जटा श्री सतेज परसू खांद्यावरे धनुष्यबाण घेऊन करे श्रीरामावरे चालिला. परशुरामा ते देखून वशिष्ठ केले पूजन ते पूजा भार्गवे अंगीकारून चालिला पण श्रीरामावरी. अत्यंत पराक्रम देखून दशरथ झाला कंपायमान घालोनी लोटांगण दिनवदन बोलत. परशुरामा तुझी थोरी तीन सप्तके पृथ्वी नक्षत्री करून दिली दिवज करी शस्त्रत्वा करे संन्यासिले. तू क्षत्रियाचा कर्दन काळ हे तुझ्या बिरदाचे शिळ श्रीराम माझे केवळ बाळ त्यावरी प्रबळ क्रोध न करी. श्रीरामा ते मारिसी तेची मरणा मासी सर्वासी एवढे करावया कंदनासी उचित तुम्हासी नये स्वामी. मी पुत्रार्थी आती दिन पुत्र भय आती करपन मज द्यावे पुत्रदान घाली लोटांगणा नरपनाथ.
ऐसे दशरथ भासी ते उपेक्षो निया समस्त जेथे होता रघुनाथ भार्गव तेथे सोयाला. रामा श्रीरामा झुंजारी श्रीरामा ते निवारी रामा श्रीरामा प्रीतीपुरी एके करी निजबोधन. त्या दोघाचा निज संग्राम सुर सुर नर विराती दुर्गम युधी पावनी निजवर्म परम निजबोधे. देखोन या रघुनंदन भार्गव सोडी दारुण बाण श्रीरामे सांडले तोडून क्रोधे परिपूर्ण जमदाग्ने. परशुराम सोडी दियास्त्रे श्रीराम निवारी क्षण मात्रे कोपे सोडले निर्वाणास्त्रे तेही रघुवीरे निवारिले. रेणुका दिदल्या भार्गवा हाती दोन्ही आपल्या निजात्मशक्ती सकळ शास्त्र शस्त्रास्त्राच्या अंती त्या निर्वाणार्थी सोडाव्या. त्या काळी कराळी उभय शक्ती जाणोनी राहिल्या रामा प्रती तीही व वाळून रघुपती श्रीराम भात्या प्रती प्रवेशल्या. भार्गव म्हणे नवलाता माझ्या शक्ती या माझ्या हातात त्या प्रवेशल्या. श्रीराम भात्या साई रघुनाथा त्या झाल्या. माझ्या निर्वाण शक्ती जाओ राहिल्या श्रीरामा प्रती हे आचरे मानोनी चित्ते छळणे वचनयुक्ती बोलत. जी जी शस्त्रे म्या प्रेरिली ती ती स्वयत्वा निवारली परी आपली नाही सोडली हे उणे वाली रघुनाथा. जाणीवी शस्त्राचे निवारण परिनेनवी शस्त्राचे प्रेरण हेची तुझ उणे पुन पूर्ण स्वरे संपूर्ण तुझ नाही. ऐकोनी परशुराम वचन श्रीरामे केले नमन ब्राह्मण पुढे उणेपण सर्वता जाण आम्हासी. तुझ्या हाती म्या कंठ ओपिलासे तुझ प्रती जे करणे असेल तुझे चित्ती ते त्वा निश्चिती करावे. गाई ब्राह्मण करावया घात स्वप्नहीन उपजे मनोरथ त्यावरी उचली शस्त्र हात ऐसा सूर्यवंशात सुरणाई. गाई आणि ब्राह्मणा पुढे आमचे स्वरे बापुढे तुझे निवारावया कुराडे धनुष्यबाण पुढे म्या धरिले. ऐकोनी श्रीरामाचे वचन परशुराम हास्यवदन परिसोनी हरचाप भंजन तुझ ठाकून जाण मी आलो. असो युधाची अटाटी सांडली शस्त्र धरावयाची गोष्टी विष्णूच्या पाये माझे मुष्टी ते तू जगजेटी सचिपा.
जरी तू हे सज्जिसी संपूर्ण तरी तुआ मज जिंतिले जाण. श्रीराम म्हणे हे भाषान मज दुषेन दिवज विषयी. तू आगाध ब्राह्मण ब्रह्मचारी पितृसेवेची परमथोरी. तुझी आज्ञा वंदे श्री विष्णू चाप करी धरिता झाला. श्रीराम म्हणे भार्गव रामा तुझे नितीर्थे प्रतापमा तेने प्रतापे दिवज उत्तमा धनुर्वर्मा सज्जीन. शिवचापा परिस भारी विष्णू चापाची पैथोरी श्रीरामे धरोनी करी क्षणा माझारी सज्जिले. भार्गवाचे दृष्टी पुढे श्रीरामे सजला विष्णू मेढा ठाण मांडोनी निदडा बाणगाडा जोडिला. जै शांत कांत समूळ कळी काळा घातक देखोनी भार्गवे घेतला दाकालोलिक श्रीरामा. श्रीरामाच्या प्रताप रोडी तेजे भार्गवा पडे झापडे धनुष्य ओढिता कानाडी चाप कडाडी वैष्णवी. परशुरामे याती तातडी लागवे गे घालो निवडी श्रीराम धरिला लोड सवडी चाप न मोडी वैष्णवी. शिवचाप मोडिले क्षणा माझारी तैसने तैसे वैष्णव चापान करी. तुझ्या प्रक्रमाची थोरे चराचरी अतुल्ये. तुझे बळ अति अद्भुत कळीकाळ तुझे नित्यांकित. तू अवतार श्री रघुनाथ मज निश्चित मानले. मी तुझा करू आलो छेळ तुझे पाहता स्वभाव बळशीळ. माझी निमाली खळवळ तू केवळ परमात्मा. ऐसे बोलोनी आपण प्रेमे दिदले आलिंगन दोघा झाले समाधान मुळीची खून पाहुणे. श्रीरामे रामा समाधान श्रीरामे राम सुख संपन्न श्रीरामे रामानंद पूर्ण चैतन्य गण श्रीरामे रामा. श्रीरामे रामा तियाला श्रीरामे रामा परमानंद श्रीरामे रामा निजात्मबोध झाला भेद रामे रामा. ये मी एक राम दासरथी हे नाटवे श्रीरामा प्रती मी एक भार्गव भृगुपती नाटवे चित्ती परशुरामा. ऐसे पडिले आलिंगन निगुट कोंडले चैतन्य घना. खुंटला बोल तुटले मौन झाले परिपूर्ण पूर्णत्वे. अवतार करते कार्यार्थ साधावया श्रीराम सावचित्त भार्गवा ते श्री रघुनाथ उद्बोधित निजबोधे.
तो जव होय सावधान सावध करिता रघुनंदन देखो विस्मय संपूर्ण शिरोरत्न श्रीराम. कर्म ब्रह्म स्थिती समसमान श्रीराम अवतार शिरोरत्न भार्गवे जाणोनी संपूर्ण सुख संपूर्ण श्रीरामे. श्रीराम म्हणे या मोघबाण धनुषी करविला रोहोपना तो मागे काढिता ने जाण कोठे कोठे प्रेरण करू स्वामी आयसे पुसता रघुनाथ परशुरामा ते विस्मित. बाणाचे लक्षे सावचित्त विचारितानुलक्षी श्रीरामाचा निज शरा अतिशय अति दुर्धर तेने निवटी माझे गत्यंतरा ऐसे परसुधर सांगता. श्रीरामाचा निजबाण जेथे पडे तेथे करी कंदन येणे निवटावा माझा अभिमान गमनागमन मग कैसे. मी तपस्वी अति श्रेष्ठ तपे जिंकले लोकवरिष्ठ ते लोकांतराची वाट करी सपाट येणे बाणे. मी वीर धीर परशु महासुरणांगणी अति दुर्धरा शस्त्रुदलनी एकांगवीरा हाई अहंकार निर्दाळी. माझा निवटल्या अहंकार कैचे लोक लोकांतरा सहजे खुंटले गत्यंतर हे करी साचार श्रीरामा. झुंजार भाये शस्त्रू संवारे श्रीराम निवटी अंतर्वैरे अहम ममता जीवे मारे धनुर्धारे श्रीराम. श्रीरामाचे अनुसंधान वीरासुरा नकळे जाण शिवच्या पदरी आपण त्यासी संपूर्ण लक्षेना. अहंकारा ते छेदिता अनेक नाही रघुनाथा येणे बाणे तू आता अहम ममता छेदावी. मी कश्यपास पृथ्वी दिदली दान तेथे मी वसेन निराभिमान लोक लोकांतराभिमान त्याचे छेदन करी श्रीरामा. निराभिमान वसता क्षिती दोष नाही गा रघुपती लोक लोकांतर्गती माझी निश्चिते निर्दाळी. आयसे बोलिला परशुराम तेची करू पाहे श्रीराम कैसे आश्चर्य केले परमा गत्यंतराचे वर्मा श्रीराम छेदी. अलक्ष लक्षोनी श्रीरामचंद्रे बाण जोडोनी निज निर्धारे अर्ध मात्रा अर्ध चंद्रशरे अहम रघुवीरे निवटिले.
जेव्हा गुण वाहिला विष्णूच्या पाशी तेव्हाची बोळवण अहंकारासी मागुता येईल भार्गवापासी. तो अर्धमात्रेसी निवटीला निवटिताची अहंकार कैचे लोकलोकांतर कैचे गती गतिगत्यांतर केला स्थिर परशुराम. या परी श्रीरामचंद्रे सोडोनी निज शहर सुखी केला परशुधर. सर्वांगे गत्यंतर खुंटोनी कथांतरी निरूपणा भार्गवाचे स्वर्गगमन श्रीरामे खुंटले आपण विंदोनी बाण क्षण मात्रे. श्रीरामे स्वर्ग वाटेसी काय कूड घातला बाणेसी का भिंती घातली चौपासी स्वर्गगती खुंटली. ऐसिया पाहता सूक्ष्म गती तेथेची नकळे अंतर्वर्ती बाहे लौकिक पंडित युक्ती. रामे स्वर्गगती खुंटविले बाणे खुंटे स्वर्गगती हे लौकिक कथा वदत वदती. अहम निवटोन रघुपती लोकांतर्गती खुंटविली. ज्यासी अनुलक्षी रामचंद्रा त्याचा गळे अहंकार सहजे खुंटे गत्यांतर. या परी रघुवीर स्वर्गा स्वर्गगती खुंटली. श्रीरामे ऐश्यारीती परशुरामाची स्वर्गगती खुंटली खुंटविले यथार्थ निश्चिती हे ग्रंथार्थी निजगुये. श्रीरामे जिंतिला परशुधर गगनी सुरवराचा जय जय सुरवरांचा गजर भूतळी गर्जती ऋषीश्वर विजय रघुवीरा निजात्म विजय वीरे. शिवचाप आणि विष्णूचाप दोही चापाचा दुर्धर दर्प राघवे केला निर्विरे रूप श्रीराम प्रताप निज विजयी. श्रीराम परशुरामांचे किरडीत ब्रह्मादिदेव विमानात कौतुक पाहू आले समस्त दोघे अद्भुत महावीर. ते देव गरती अंबरी श्रीराम निज विजयी निर्धारी वर्षती सुमनाच्या संभारे ऋषी जय जयकारे गरजती. परशुराम म्हणे श्री रघुनाथा त्वा मज जिंतले तत्वता आहे मज लाज नाही सर्वता अधिक सुलगता मज तुझे. जेवी गुळगोडी दिवदाना परी स्वरूपे नाही दिव देव धर्मा तेवी मी तू आत्मा राम. लज्जा परम कोणाची देह लाजे ना वयवा रूप लाजे ना देह भावा तेवी मज तुवा राघवा तुझ राघवा असे ना हेवा लाजेचा. ऐसे बोलोनी तत्वता मग म्हणे गा रघुनाथा धर्मरक्षण तुझे माता लोकपालन त्वा किजे.
होता जमदाग्नीचा कोप आणि बा आपुला निज साटोप तो श्रीरामे केला निक्षेप. झाला सुखरूप परशुराम. श्रीराम लागला रामचंद्र चरणा, रामे श्रीरामा केली प्रदक्षिणा, राम नामे गरजो निजाना गेला स्वस्थाना परशुराम. श्रीराम विजयी आलोलिक वशिष्ठासी आल्हादादिक तेने आलिंगिला रघुकुळ टिळक. गेली दुगदुका दशरथासीची. श्रीरामे वशिष्ठासी लोटांगण दशरथासी साष्टांग नमन हेरे दिदले आलिंगन निवाले मन रायाचे. विजयी झाला श्रीरामचंद्र ऋषी रायासी अल्ला थोर अवघे करती जय जयकार चालिले थोर स्वानंदे. एका जनार्दना शरण झाली परशुरामाची बोळवण. आता अयोध्ये प्रवेशन स्वानंदे गमन श्रीरामा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका कार्तिका श्रीराम परशुराम एकात्मबोधम निरूपणम नाम षडविंशतितमोऽध्यायः. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. श्री राम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम. शांती शांती.